शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी व्यवहार चालू आहेत. किरणदादा चौधरी यांच्या जोड्यांच्या या ठिकाणी भरपूर शेतकरी बांधव आलेले आहेत चॅनलच्या माध्यमातून आणि या ठिकाणी व्यवहार चालू आहेत. दोन जोड्या एकदम टॉपच्या जोड्या आहेत मित्रांनो. किरणदादा नमस्कार.
नमस्कार.
कुठले आले शेतकरी बांधव?
हे आता तिकडचे कोणते गाव?
साक्री तालुका.
साक्रीचे आहेत.
सागरी चालू.
काही जोडी वगैरे पाहिजे का यांनी मग?
मागून राहिले दोन जोड्या.
कोणते मागू राहिले ते?
ते दोन्ही जोड्या.
दोघी मागू राहिले ते.
हो.
साक्रीचे आहेत. नाव काय आपल्याला?
वसंत.
पूर्ण नाव सांगा.
वसंत काळू राठोड.
कुठले राहणार?
साखरपाडा.
बरं, तुम्हाला दोघी जोड्या घ्यायचे आहेत तर आपण व्यवहार करून देणार आहेत. आता करा बरं व्यवहार.
भाषा ये.
तुमची भाषा आहे का? म्हणजे जवळचे आहेत.
दाताला किती आहे दाताला?
करतात येत सर्व.
हो. आणि कशाला चालू आहेत मग किरण दादा हे?
सर्व कामाला. हो, संपूर्ण कामाला चालू आहे.
संपूर्ण कामाला चालू ते. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, साखरचे आलेले आहेत. करा ना नोट द्या.
मार्गाची बोली रे.
फुल गॅरंटी असणार एकदम. आणि अनिल दादा हे व्यवहार करताय त्या ठिकाणी आलेले शेतकरी बांधव.
500 रोड.
राहू द्या 100ची तर 100.
500 रुपये.
अरे 100 काय नाही रो काय आहे?
500ची नाही, राहू द्या ना 100ची, काय वांदा नाही.
नाही, दोन जोडी, दोन जोडी.
500 नोट माल जल्दी पगाय असं थोडीच आहे.
नाही नाही, तसा नाही.
ते तू बघायची 500 नोट लागेल जल्दी.
तू माग
<laughs>
दे दोनच सबत मग व्यवहार व्हावा.
दोन दोन लाख का 40 करत.
दोन्ही
2,20,000.
तू 2,20,000 सांग, 40 सांग, देवाना ठेपा का.
बोला ना तुम्ही, बोला ना तुम्ही, मागा तुम्ही मागल्या लाख तुम्ही मागले. बोला ना तुम्ही. अरे वस्तू बी ना भाऊ, चालाय बी गॅरंटी ना. अवघ कोटा मारले तो.
संपूर्ण कामाला चालू शेतकरी बांधव या ठिकाणी.
रजिस्टर रजिस्टर.
एक नंबर आहे. जोड्यांची क्वालिटी एक नंबर आहे.
तो मागितलं मी सांगतो. दोनच सबत आणि ते त्यांनी मागा असं.
दोनदा नाही आपण ते बस आपण आता गुरुवार पण पुढे चालतं.
अरे ठेपा तर काढा मोकळा वर काय भाऊ.
बस जा तुम्ही, बस पुन्हा पुन्हा ठेपा ऐकू चल.
नाही ना.
तुम्ही नेमकं करा देवाना.
हा, तू असं ठेपा सांग.
म्हणजे कशा मी आम्ही काय
तू बोल ना भाऊ, तुला ऐकू दे माले.
बोला ना 21.
यावर असं भाऊ, आज अर्धे पैसे यावर किती ना, अर्धे पैसे आज आहे आणि बाकीचे पोस्ट जातील तेव्हा तिकडून टाकणारे पैसे.
हा हा बरोबर बरोबर आहे. बाकी पैसे नंतर देणार ते.
हो,
कारखान्यावर.
बरोबर, कारखान्यावर.
अर्धे
बाकी पैसे कारखान्यावर त्यांना बेना भेटेल तेव्हा.
बरोबर.
हा, निमे पैसे.
ठीक आहे, आता
निम्मे पैसे आता
निम्मे पैसे आता निम्मे पैसे.
बोल ना, बोल ना.
बरं चला, काय वांदा नाही.
नंतर देणार ते.
बोला तुम्ही, बोला ना, तुम्ही ऐकू दे माले. वस्तू दे की मला मानलं का वस्तू द्या का पहिले?
किती सांगितले तुम्ही?
1.20 त्यांनी सांगितले,
1,20,000 जोडीचे.
हा, मी 2,20,000 सांगितलं, 1 लाख 2,10,000 सांगितलं.
त्यांनी 2.20 सांगितले, यांनी 1.20 सांगितले.
बरोबर. जरा व्यवस्थित मागा, दोन जोडे घ्यायच्यात तुम्हाला असं.
हा बोला, तू सांगते ना. नाही, तू सांगते, मी नाही सांगत. तू सांगतो, मी देऊ.
अरे एकटा बैल 50 मागते आता पोळी त्यांनी.
ते जाऊ दे, 50 मागू देतो, काही बी मागू दे, कसं होईल तुम्हाला शेवटचा काढ नाही, तुम्हाला शेवटचा काढ, मग मी सांगतो तुम्ही नाही ना तुम्ही.
कुणाकडे कुणाकडे कुणाकडे? मी नाही सांगत. नाही, तूच सांगतो, मी नाही सांगत. या याला वर बोलणार पडते. नाही, मी नाही. एकटा बैल 50,000 मागे राहणार. अरे बैल देख मामा, बैल.
मी त्याला बोलू नाही देऊ, तू बोल.
हा हिरा होत ना हो, रस्ता माहित ना.
वस्तू देख पहिले, आपल्याकडे पहिले वस्तू देख.
म्हणून फक्त फक्त 10 मिनिटं थांबा ना, हिरा होत ना.
जाऊ दे, दोन्ही जुड्या 70 ना भरून होते.
असं.
काय काम नाही टिंगलबाजी करायला.
2 लाख रुपये.
हो, आपण टिंगल नाही करतो, आपण माल पट राहणार तर माले मालूमशी
2 लाख. 2 लाख.
लेवाना सांग.
देवानच सांगितलं आपण देवानं सांगितलं.
मी सकाळ सकाळ मग तुला टिंगल नाही करणार, टिंगल करा का?
अरे वस्तू तर पहिले वस्तू या बैल देख नाही का बैल बैल देतात.
अरे बोल काय हा ना गावरान घेत पहिले ठसक मध्ये ते पहिले किती राहणार.
तुझे आधी आरा मारली येतात कसा का ते कसा का आरा मारी भाऊ.
आणि मी काय आरू मारा सांगणार मी
मग काकडे काकडा बसता काढली जीवन थोडे.
किती म्हणता किरण दादा ते?
ते 1,40,000 म्हणताय, मी 2 लाख रुपये सांगू त्यांना.
1,40,000 सांगितले, 2 लाख रुपये सांगितले तुम्ही, तर
हा.
करा तुम्ही बी बोला, ते बी
80,000चा फरक आहे.
आता आज नाही करणार, माझं मोकळा बोला
बोलतील, करून घ्या.
काय
नाही
द्या दादा, बोला करा ना व्यवस्थित
माले टिंगल नाही चालत.
मी बोला पण मी बी राय पटापट आपलं काम ते.
मागा.
हो किर्या, तू 2 लाख सांग, 2.40 सांग, 3.80 सांग, ते राग नाही. तुला प्रोडक्ट होई ते बैल सोडा ना नाही प्रोडक्ट होत नाही सांग.
नाही नाही, देख भाऊ, तुमले पुरवड द्या तर तुम्ही लेच्या मला पुरवड मी देतो.
मग मी सांगा ना तुला
मी बी सांगा ना मग.
त्या ते कमी मागा पण मला नाही पटलं व्यवहार.
हा नाही, त्या बाजार फिरा, तू बाजार फिराना, त्या बाजार फिराना, त्या ते बाजार होणार. एक आकडा पैसे तर कसं होईल? अरे मला नको मामा, बैल देख, बैल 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 दोन दोन्ही बैल ते चरण ठिकाणी रात्री 8 वाजता भरी आणि येते ते. बोल बोल पटापट, एवढं बुई नको धरून ते साईडले लिहिला ना.
शेतकरी बांधव या ठिकाणी टेंगू शेड यांच्या जोड्या आलेल्या आहेत आणि या ठिकाणी टॉपची जोडी एकदम पाहू शकता आपण. या ठिकाणी एक नंबर जोडे फैजू शेड या ठिकाणी उभी आहेत. क्वालिटी पाहू शकता आपण जोडीची. फैजू शेठ नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
हा बा 14 बैल होते. हो, लासलगावची गर्दी.
14 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
हो, 4 बैल दिले.
लासलगावची खरेदी. किती दिले सकाळपासून मग? 4 दिले गेलेत का?
हो, हे मागून आले ते मागून तिथे सोडून पाहिले आता दोघी सेम आहे डायरेक्ट.
तरी द्यायची बाकी का अजून? कितीपर्यंत? हो हो. तर किंमत काय सांगितली मग आपण?
95,000 सांगायलाय.
95. आणि द्या घ्यायला मग 85 पर्यंत.
हो, 85ला फायनल द्यायची.
दाताला कसे ते?
करता ते दोघं गावरान आहेत.
दाताला एक अर्धा ते गावरान जोड आहे.
हो, कामाला पुरी गॅरंटी व गाडा वक्कर सर्व कंप्लीट.
कामाची गॅरंटी फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो.
हो, दोघं गावरान आहेत, सेम आहे.
गावरान आहेत एकदम. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
बाजार थोडा चांगला आहे आज भरलेला.
चांगला बाजार आहे आता.
हो, सोडीचा
ऊसतोडीची आणि टायर गाडीला चालू बैल जोड्या येतात बाजारामध्ये मित्रांनो. या पुढे जरा.
8 बैल आणले होते, 4 विकले, 4 राहिले आता.
हा, 4 राहिलेले आपण. घ्या बरं पुढे जरा जोडीला.
वळव.
जोडी वगैरे पाहू शकता मित्रांनो. चार बैल विक्री झाले त्यांचे, म्हणजे दोन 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 तीन जोड्या हे पाहू शकता आपण या ठिकाणी. जोड्या वगैरे चांगले आलेले आहेत आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी बांधव या बाजारामध्ये येत असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता, क्वालिटी पहा जोडीची. हे पहा, जोडी चांगली आहे, एक नंबर आहे.
किंमत सांगायला 95.
कितीपर्यंत होईल तरी फायनली?
85ला फायनल कर जाते.
85ला फायनल यायचे मित्रांनो.
हा.
पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी पण चांगली, सुंदर जोडी एकदम.
दोघं शेठ आले. 14 बैल होते.
14 बैल आहेत का?
हो, चार इकले.
चार दिले गेलेत आता.
हो, आठ बैल, हा मामा भाषे आठ बैल आणले होते.
हे मामा भाचे का माता आहे? मामा भाचे आहेत काय? बरं बरं. तर मित्रांनो, मामा भाचे आहेत, 8 बैल आणलेले होते. पाहू शकता आपण या ठिकाणी. जे आपण शेतकरी बांधव ना, आता नाव नंबर सांगा शेठ, नाव नंबर सांगा आपला.
मागून आले त्यांना 65,000ला. पैजू शेठ 8329651512.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, प्रॉपर दावा नसते धुळे मार्केटमध्ये. कधी पण आले तर तुम्हाला या ठिकाणी टॉपच्या जोड्या भेटणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी संपूर्ण कामाला चालू आहेत. जोडी वगैरे सुंदर एकदम, पाहू शकता.